निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जुन्नर तालुक्यातील आणे येथील मोबाईल शाॅपी फोडून मोबाईल चोरीची घटना घडली होती. याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा पुणे करत होती. आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणे या गावात 27/1/2024 रोजी रात्रीच्या वेळी चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी जवळपास 1 लाख रुपये किमतीचे मोबाईल चोरून पोबारा केला होता. योगेश गांडाळ यांच्या फिर्यादीवरून आळेफाटा पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान 461, 380 नुसार गुन्हा दाखल केला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या मार्फत सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय माहिती देणारे बातमीदारांनी सदरचा गुन्हा हा सागर मधे व त्याच्या सहकाऱ्यांनी केल्याचं सांगितलेलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी या आरोपींचा शोध लावला आहे. चोर सागरमध्ये हा मोबाईल विकण्यासाठी शिंदेवाडी तालुका जुन्नर येथे काही मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून सागर बबन मधे राहणार गुरेवाडी तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर याला आता ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे तपास केला असता त्याने चोरीची कबुली दिलेली आहे. तसेच त्याचा साथीदार किरण नावजी जाधव राहणार भोसरमळा गुरेवाडी तालुका पारनेर याच्या मदतीनं चोरी केल्याचं कबूल केलं आहे. त्याच्या ताब्यातील 60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला पुढील कारवाईसाठी आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आलेला आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी कैलास बोडखे, आळेफाटा.